Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मांडवी महायोद्धा लकीशा बंजारा जयंती उत्साहात साजरी. मांडवी येथे अभिमानाने कार्यक्रम संपन्न. बंजारा समाजाचे महान वीर आणि प्रसिद्ध व्यापारी महायोद्धा लकीशा बंजारा यांच्या जयंतीनिमित्त मांडवी येथील लकीशा बंजारा चौकात दिनांक 4 जुलै रोजी उत्साही वातावरणात कार्यक्रम पार पडला. समाजासाठी बलिदान देणाऱ्या या थोर विभूतीच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे तालुका अध्यक्ष अविनाश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गोर सेनेचे जिल्हाध्यक्ष अतुल राठोड, किनवट तालुका अध्यक्ष प्रदीप राठोड, मांडवी गोर सेनेचे शाखा उपाध्यक्ष आशिष राठोड, बोध येथील ईश्वर राठोड, लालू नायक तांड्याचे अशोक राठोड, उत्तमनगरचे उत्तम नायक तसेच उंकदास पवार, संतोष जगराम राठोड, कार्यक्रमाचे आयोजक पवन अशोक जाधव आणि अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाबा लकीशा बंजारा हे केवळ व्यापारी नव्हते, तर ते बंजारा समाजाचे शौर्य, त्याग आणि पराक्रमाचे प्रतीक होते. 1580मध्ये पाकिस्तानातील खैरपूर मुझफ्फरगड येथे जन्मलेल्या या महायोद्ध्याने आशिया खंडात आपली व्यापारी ओळख निर्माण केली होती. त्यांच्या नावावर दिल्लीत 1223 एकर जमीन होती, जिथे आज भारताचे संसद भवन आहे. त्यांच्याकडे 2 लाख बैल, हजारो गाई घोडे होते आणि त्यांचा व्यापार भारतासह अनेक आंतरराष्ट्रीय देशांमध्ये चालत असे. शीख धर्म रक्षणासाठी शहीद झालेल्या बंजारा वीरांमध्ये लकीशा बंजारांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. त्यांच्या कार्यावर प्रख्यात उर्दू कवी नजीर अकबराबादीने लिहिलेली ओळ, "सब ठाट पडा रह जाएगा जब लाद चलेगा बंजारा", आजही समाजात प्रेरणा निर्माण करते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बंजारा समाजातील नव्या पिढीला आपल्या इतिहासाची आणि परंपरेची जाणीव करून देण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत समाज संघटनाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत उत्तमपणे करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.